सत्याला अडकवणाऱ्या माणसाचं नाव येईल का समोर? Manju समोर एक नवीन आव्हान. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की मंजू पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते आणि ती त्या गुन्हेगाराला विचारत असते की तू कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं केलंस, मला सांग म्हणून. तेव्हा तो गुन्हेगार म्हणतो की मी त्या व्यक्तीचं नाव सांगू शकत नाही, नाहीतर तो व्यक्ती मला आणि माझ्या परिवाराला सोडणार नाही, आमचा तो घात करेल. मंजू त्याला रिक्वेस्ट करते, पण तरीही तो गुन्हेगार काही ऐकत नाही. दुसरीकडे बघायला मिळतंय मंजू घरी असते, सत्या आणि घरातले तिच्या सोबत असतात. तितक्यात मंजूला पोलीस स्टेशनमधून फोन येतो. मंजू तो फोन घेते आणि तो फोनवर जे काही बोलणं होतं ते मंजू ऐकून शॉक्ड होते. होतं असं की तो गुन्हेगार ज्याच्याकडून सत्याला अडकवणाऱ्या माणसाचा तिला पत्ता समजणार असतो, तो गुन्हेगार आता त्याने सुसाईड केलं असं कळतं आणि हे ऐकून मंजू शॉक्ड होते. तर सध्या तरी मंजू सत्याला अडकवणाऱ्या माणसाचा शोध घेते, पण एक एक आव्हान तिच्या समोर येत आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मंजू ही मिस्ट्री कशी सॉल्व्ह करणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.